आपण सर्व सेवक भक्तीने भगवंताला प्रणाम करू. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज मौदा येथे आपल्या आश्रमामध्ये पंधरवाडी चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमान उपस्थित आहेत. भगवंताला माझे प्रणाम. आपले सर्व सेवकांचे सद्गुरू महान जगी बाबा जुमदेवजी आपल्या या बैठकीमध्ये आहेत. बाबांना माझे प्रणाम. सर्व सेवकांच्या आई मातोश्री आपल्या बैठकीमध्ये आहेत, आईला माझे प्रणाम. त्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष आंधळगाव येथील मार्गदर्शक आदरणीय शेंडे साहेब यांना माझे नमस्कार. ज्यांनी नुकतेच आपल्याला संबोधित केलं, आपल्या मंडळाचे माजी सचिव माजी संचालक आदरणीय क्षीरसागर साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित नागपूर, भंडारा, गोंदिया पूर्ण परिसरातून आलेले आमचे सर्व मार्गदर्शक सर्वांना माझे नमस्कार. सर्व सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझे नमस्कार. मला वाटत होतं की पुन्हा मार्गदर्शन जे ऐकत होतो आपण आतापर्यंत अनेक मार्गदर्शन या ठिकाणी झाले, सुंदर मार्गदर्शन झाले. कधी कधी ऐकण्यामध्ये जे मजा येते ते बोलण्यात पण येत नाही. आणि चर्चा बैठक म्हणजे बाबांनी आपल्याकरता काढलेली एक शाळा, आपली शाळा आहे. या शाळेमध्ये 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम, आम्हा सेवकांना आलेले वेगवेगळे अनुभव. आता क्षीरसागर साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की यामध्ये कुणाच्या मुखातून कोणता शब्द बाहेर येईल आणि तो शब्द आमच्या दुःखातून आमच्या सोडवणूक कशी करून देईल हे सांगता येत नाही. हा योग आहे, हे योग. आता हे योग टिकवण्याकरता चर्चा बैठक. या चर्चा बैठकीमध्ये चांगले चांगले शब्द आमच्या कानावर येतील. अनेक चांगले मार्गदर्शन झाले. छोट्याशा मुलीने ज्ञान परस मरस योग्य ती बोलली, तिच्या वयाच्या मानाने तो खूप बोललो. एकूण आमच्या महिला सेवकी बोलले या ठिकाणी, वर्ध्याच्या एक सेवकी बोलले या ठिकाणी, चंद्रपूरच्या एक मार्गदर्शन या ठिकाणी झाला, गोंदियाकडचं मार्गदर्शन झालं, गडचिरोलीकडच्या तिरोड्याचं मार्गदर्शन झालं. म्हणजे इथं जेव्हा आपण गावामध्ये जी चर्चा बैठक करतो ती आपल्या पुरती असते. या चर्चा बैठकीमध्ये पूर्ण विदर्भ आणि वेगवेगळे अनुभव. आणि शेवटी आपल्याला करायचं काय? आता कोरोना सांगितलं कसं झालं आणि आपण आहो का, किती दिवसासाठी आहो आणि कोणते कार्य करायसाठी आलो आणि आम्ही मार्गात कशासाठी आलो? खऱ्या अर्थानं सेवकांना खूप काही करायची गरज नाही, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे 24 तास की मार्गात मी कशाकरता आलो, तो पहिला दिवस. आणि ज्या ज्या सेवकांनी आपल्या मार्गात यायचा पहिला दिवस लक्षात ठेवला असेल तो मला तरी वाटतं कधी दुःखी कष्टी होणार नाही. आणि ज्याने पहिला दिवस विसरला तो कधीच आपला सुखी समाधानी कोणत्या बाबतीतही काही हे सांगता येत नाही. मग तेच माझ्या पाहून असं झालं, माझ्या पाहून असं होते, मी परमेश्वराची प्रार्थना विनंती करतो. काही जास्त लक्षात ठेवायचं नाही, पहिला दिवस लक्षात ठेवा. एक विषय लक्षात येत नाही आपल्याला, बाबांनी काय मागायला शिकवलं आणि काय अंगीकारायला शिकवलं. आज चित्र विचित्र झाले आहेत मार्गात. सगळ्यात जास्त झगडे कोणाचे आहेत? आता इथं बसलेले आपापल्या स्वतःला विचार, तुमचे सगळ्यात जास्त झगडे कोणासोबत आहे? सेवकासोबत, दुसऱ्यासोबत नाही. एवढी काही काही अंगात आली आमच्या, आम्ही दुसऱ्यासोबत झगडायला जायचं, कुस्ती खेळायला त्यांना पैलवान असतील ना, त्यांना बाहेरच्या आखाड्यात, दुसऱ्या गावच्या आखाड्यात जा, तिथं उतर, तिथं ओपन चॅलेंज दे, दुसऱ्या समोर कुस्ती खेळणं मग काय तू बक्षीस घेऊन मंडळात, पण सगळे सेवकाला दाखवा, हा मी एवढा मोठा बक्षीस आणला माझ्या मंडळात. नाही, कार्यकर्त्यासंग कुरबुरी गावातल्या गावात, सेवकासंगच कुरबुरी गावातल्या गावात, आपल्या आपल्यातच कुरबुरी नाही आहे. त्या सेवकाला कमी समजते, मला जास्त समजते, मला कमी समजते, त्याला जास्त समजते. हे कोणती पद्धती आहे? हे बाबांनी सांगितलं का? आणि बाबांना समजा हा विचार केला असता तर दुःखा कष्टातून मिळवलेला हा मार्ग, एवढा त्याग सहन केला, एवढे कष्ट बाबांनी घेतले, एका परमेश्वराची प्राप्ती केली. प्राप्ती केल्यानंतर 4 तत्व 3 शब्द 5 नियम बनवले आणि ते आमच्यासारख्या कुठल्या हातात पूर्ण घेतले. पैसे घेतले का? नाही घेतले. सगळं आम्हाला दिलं. कायसाठी दिलं? बाबाचे स्वप्न का होते? बाबाने काय सांगितलं? आमच्या दोन जाती, एक नर दुसरी नारी. माणसाच्या जन्माला आल्यावर आमचा धर्म कोणता? तर आमचा धर्म मानव धर्म. आमच्या पुस्तकावर लिहिला मानव धर्म परिचय. मग आम्ही माणसासारखे वागतो का?
का आम्हाला जवळ चार पैसे जमा झाले, आमच्या अंगामध्ये बळ संचारलं, तर हे जी ताकद आमच्या शरीरामध्ये संचारली असेल, या ताकदीचा उपयोग जसं बाबांनी एका परमेश्वराचा उपयोग तुमच्या घरातले आमच्या घरातले भूत काढण्यासाठी, रक्त काढण्यासाठी, कीड काढण्यासाठी, व्यसन सोडवण्यासाठी, बिमारीतून मुक्त करण्यासाठी आणि आम्हाला सुखी समाधानी करण्यासाठी बाबांनी खर्च केलं, तसं आमच्या ताकद अंगात असणारं बळ हे जर एखाद्या दुःखी कष्टी माणसावर, कमजोर माणसावर कुठं अत्याचार होत असेल ना, तिथं आम्ही खर्च केला, तेव्हा कुठं आम्ही महात्मा बाबा गुरुजीचे सेवक. आमच्याकडे असणारी बुद्धिमत्ता आम्ही दुःखी कष्टी लोकांसाठी खर्च केली. आमच्या जवळ असणारा महा प्रॉपर्टी असेल ते आमच्या सेवकाच्या दुःखी कष्टी, एखादा बिमार आहे, गरीब माणूस आहे, त्याच्यावर होत नाही, त्याला काहीतरी आर्थिक मदत करणं गरजेचं आहे, तिथं जर आम्ही खर्च केली, हे विचार महात्मा बाबाजी आम्हाला दिले. अनुभव सगळे आहेत. आता एवढं मोठं जरी आपण पुस्तक बनवली, चर्चा झाली आमची की आता आपल्याला नवीन अनुभव कसा काढावा लागेल. लाखो सेवक जुळले, लाखो अनुभव आहे, त्याच्यातून अनुभव कसा काढा, ते अनुभव कसा आमचे नवीन तरुण पिढी वाचेल ना. आता गरज आहे आपल्या तरुण पिढीला वाचवण्याची. आमच्या तरुण गेला एकदा बहुतेक तुम्ही होते साहेब परसोडीच्या कार्यक्रमात, मी किती वेळा गेलो, हा तापेश्वर वैद्य तुमच्या समोर उभा आहे. माझ्या 3 वेळा डेथ झाली, माझ्या मृत्यू मी 3 वेळा झाला. माझे आई वडील परेशान होते, इकडं मुलगा झाला 2-2.5 वर्षाचा झाला का मेला, 2-2.5 वर्षाचा दुसरा मुलगा झाला 2-2.5 वर्षाचा झाला का मेला. ते कुठं कुठं गेले, काय यातना केल्या असतील आई वडिलांना माहीत. लेकरासाठी आई वडील काय केलं, माझ्या आई वडिलांनी नसेल केलं का माझ्यासाठी? माझ्या जन्म झाला, मी 2.5 वर्षाचा झालो, मी सुद्धा मेलो. मरणाच्या बातम्या गेल्या, मामे मावशे घरी आले, मैतीसाठी सगळी तयारी झाली, आंघोळीसाठी पाणी कोमट केलं आणि आंघोळ करायला बाहेर काढलं आणि पाणी अंगावर टाकल्यावर हात हलला आणि मग म्हटलं याला जीव दिसते. मग पुन्हा केलं, पुन्हा डॉक्टरला बोलवलं, अरे हात जिवंत आहे. मग तो तेव्हा पुन्हा वाचलो. आजीनं नवस केला का हा वाचन तर महादेवाले नाही, आणि याचे केस नाही कापायचे ना ते कापी म्हणून मार्गदेशावर नेलं महादेवाले. बापाला खूप खुशी ना, पोरगा वाचला म्हणून त्याला आपल्या खांद्यावर बसवलं तर चालला पण ठेवून जायला वाटतं. अर्ध्यापर्यंत गेले, अर्ध्यापर्यंत गेल्यानंतर तिकडून धावत येणारे जोरानं आले, त्याचा लागला जोरात धक्का, त्याच्या खांद्यावर कसा सुटलो त्यालाच माहित नाही. वाटलं त्या खांद्यावर सुटलो, त्या खाईमध्ये पडलो, गेला बुक्का खांद्यावर होता, पडला खाई, रडले रडरड झाले, माया रडली, आजी रडली, बाप रडला, सगळे रडले, आता हा कोण भेटत, तो दिसे बी नाही, वरतून पाहिजे तर काहीतरी पडला आहे. ते काही दर्शनाला गेले नाही, पुन्हा परत झाले, आले खाली उतरून राहिले, अर्ध्या पहाड्या उतरले अर्धा एक तास. आणि तेवढा चालल्याच्या नंतर काय खालून कपीतून आवाज आला, कोणतरी रडून राहिला म्हणून आतमधून तो आवाज ऐकला. तो आवाज ऐकल्यावर ते जे गोरकी जे असतात तिथं जे बाहेर लोक, त्यांना काही पैसे कबूल केले आणि ते खाली गेले. ते खाली उतरल्यानंतर त्यांना एका गोट्यावर मी रडताना दिसलो. त्यांनी पुन्हा काय घेतलं, पुन्हा वर आणून दिला. हे हा का तो पोरगा होईल झाले, पुन्हा भेटला, पुन्हा गेलं, पुन्हा गेलं. परिवारातले दुःख संपत नाही. एवढे दुःख मी माझ्या आयुष्यात सगळे काम केले, सगळे, पण परिवाराचे दुःख पाहून ते वडिलाचे नाही, आईचे नाही. हा जाणता तो जाणता, किती आकत लावा, किती आकत लावाले जा, सगळे. वडील सतत बिमार, अमानी करून शाळा शिकलो, गुरे राखून शाळा शिकलो मी. वडील कमवतात, वडील बिमार, डॉक्टरकडे गेला तो टीव्ही सांगेल, सतत बिमार. आम्ही पाहिजे तो सुख नाही मिळाला. पण जेव्हा फिरता फिरता एका कुवाऱ्या विद्यावाल्याकडे गेलो, त्यांना सांगितलं तुला घरी 3 हवन करायला लागतात तुला एकाच रात्री. मी म्हणलो पैसे सांग किती पाहिजे, पैसे सांग मला, काही नको सांगू, पैसे घे आणि करून दे. तर म्हणजे 3 माणसं पाहिजेत करणार आहे. त्याला 3 महिने 3 माणसं नाही भेटले कुवाऱ्या विद्यावाले. एकटा गेला तर बरी म्हणे, त्याने विचारतो तो म्हणते म्हणे का त्याच्या घरच्या हवन करायला येईल तर आम्ही करून एवढा मोठा ते आहे काहीतरी. आता मग आता करू का? त्यांना सांगितलं मला त्या कुवाऱ्या विद्यावाल्यांना आता एकच उपाय म्हणजे तो मार्गाच्या म्हणजे मला शर्मान्यास मला मार्गात कोण पाठवलं, ज्याच्या जवळ मी जात होतो याच्या बहुत मोठ्या फोटो मूर्त्या होत्या, त्यांना सांगितलं ना आता म्हणजे तू एक काम कर म्हणे, बाबावाल्याच्या मार्गात चालला तर भाऊ म्हणे आमच्या नाही म्हणे. त्यांना मला मार्गात पाठवलं. मार्गात आलो. मार्गात आल्यानंतर परचुडीला 9 तारीख, 9 फरवरीला कार्यक्रम. त्या दिवशी 3 जागी अटॅक झाला माझ्यावर, 3 ठिकाणी अटॅक झाला, तिन्ही जागी वाचलो. तो कार्यक्रम आठवतो. क्षीरसागर साहेब म्हणजे जेवण करा. मी म्हणलं माझ्या गावात गायत्रीच्या महाप्रसाद आहे, गावातल्या लोकांनी भुसावला लागली, इथं तर झाला कुठेही चालला जातो, पण जबरदस्तीनं आपण 2-2 तास खाल्लं. हे बोलतच राहिले. मी टीक मारली, बाईकला माझे मार्गदर्शक होते मुंदे गती त्याने बसवलं, तिथून निघालो. खरबीजवळ अटॅक झाला माझ्यावर. मी गाडी बाईक रोडच्या डांबर रोडच्या खाली कुठेतरी घेऊन गेलो कितीतरी दूर, कसं तरी वाचलो तिथून. तिथून आलो, बोरगाववर आलो, बोरगावर संध्याकाळी वळलो आणि त्या टिकटावर भले उडवलो.
भयंकर रोडच्या कितीतरी आत जाऊन पडलो नाही, लोक जमा झाले, उचललं, पाहिलं ते दोन्ही बोटं तुटले होते, ही चमडी वाचली होती. मी पकडून अशी फिट केली तिला. एका पोराला म्हटलं रुमाल काढून बांध, त्याला हात बांधलं, हे बोट असं. नंतर उभा राहायला गेलो, उभा राहायला गेलो आणि पडलो. पुन्हा उभं होण्याचा प्रयत्न केला, पुन्हा पडलो. मी काऊन पडून आलो म्हणून मी पाय हातात पकडला माझा, माझा पाय गोल फिरला पुरा, हा पाय पूर्ण मोडला, इथून इथपर्यंत हड्डीत राहिली, चुरा टोटल बारीक हड्डी हड्ड्या तिथे जमा साईडला. कसं करावं, गाडी आणली, गाडीत टाकलं, भंडाऱ्याला नेलं. भंडाऱ्याला डॉक्टरने पाहिलं, याला वापस घेऊन जा म्हणते, खर्च करायचं नको म्हणते, हा वाचत नाही. इकडे तिकडे खबर झाल्या. तेव्हा खासदार प्रकाश जाधव होते, आमदार जयस्वाल यांनी दुसरी ॲम्ब्युलन्स लावायला सांगितली, म्हणजे मुंबईला न्यायची गरज पडली तर घेऊन जाऊ. पण पैसा का करणार तुम्ही, हुशारी कुठं काम करा, तुम्ही हुशारी कुठं काम करा. एका ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं भंडाऱ्याला, इथं नेल्याकरता तर माझी गाडी 10 जागी अडवली. लोकांना माहित होता हा मरणार आहे, पण एक नजर पाहू दे म्हणून बोरगावर अडवली, 200-250 लोकांना खडकीत अडवली, मोर्चात अडवली. सगळ्यांना माहित होतं वाचत नाही. कसं तरी भंडारा नागपूरला पोहोचलं. नागपूरला गाडी पोहोचल्यानंतर डॉक्टर ते तयारच होते, हे दोघे लोक डॉक्टर घेऊन. एकाने रक्त काढलं, तो घेऊन गेला, आणलं, साफसफाई करणं, इथं डोक्याला मार, पाय पूर्ण तुटला, बोटं पूर्ण तुटले, अंगावर हे झालं आहे. आणि तिकडनं ब्लड रिपोर्ट आली. ब्लड रिपोर्ट येता बरोबर डॉक्टर म्हणजे एक महत्वाचा माणूस कोण आहे इथं, तो जयस्वाल जवळ आले आमदार साहेब. म्हणजे काय झालं साहेब, म्हणजे त्याच्या बायको पोरांना बोलवून घ्या, हार्डली 10 मिनिट आहे. किती मिनिट? 10 मिनिट. कारण की याचा हिमोग्लोबिन 1.9 आहे, रक्ताची रिपोर्ट 1.9 हिमोग्लोबिन आहे, हा वाचू शकत नाही. मेडिसिनमध्ये ऍडमिट मी बोलत होतो. मी त्या डॉक्टरला म्हणलं, डॉक्टर साहेब तुम्ही माझ्या परिवाराला घाबरू नका, कुणालाही घाबरू नका, माझा बालाबाग होत नाही, आणि तुमच्या हॉस्पिटलमध्ये औषधी नसेल तर मला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जातो. त्याच्यानंतर मी कोमात गेलो. मला नंतर 24 तास मी कोमात राहिलो आणि 24 तास कोमात राहिल्याच्या नंतर पुन्हा होशमध्ये आलो. होशमध्ये आलो, पहिला ऑपरेशन मोठा झाला.
मग पायाचं ऑपरेशन करत होते, पाय एवढा मोठा झाला. डॉक्टर म्हणते सही द्या, तुमचे पाय कापायचे आहे पंधराच्या म्हणून. मी म्हटलं पाय कापत नाही. डॉक्टर म्हणते पाय कापा लागते. म्हणून माझी रिस्क, मरीन तर मी मरीन, तुम्हाला बाकी मला पाय कापायचे नाही. 8 दिवस त्या पायामध्ये कोणतीच मुवमेंट नव्हती. हा एवढा मोठा, त्याला दररोज फोड येत होते. डॉक्टर म्हणे तो काहीतरी होते, त्याला कापावंच लागते. 8 दिवस झाल्याच्या नंतर फक्त मी म्हणत होतो डॉक्टरने का माझ्या अंगठा हलून राहिला. डॉक्टर म्हणत होता नाही, हा पूर्ण डेथ आहे. पण त्याच्या नंतरच्या दिवशी तो अंगठा हलला आणि डॉक्टरने दिसला. वेळ कुठून चालू झाला मलाही माहित नाही. आणि त्यानंतर त्या पायाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन करणारा डॉक्टर म्हणत होता की मरेपर्यंत हा माणूस चालणार नाही. ऑपरेशन तर करतो पण चालणार नाही. त्यांना ऑपरेशन ज्या डॉक्टरने केलं तो बी म्हणते. चार मोठ्या स्क्रीनवर मी पाहत होतो माझे ऑपरेशन, मुंबईचे 2 डॉक्टर आणि मेडिटीना ते डॉक्टर आणि हे डॉक्टर, 4 डॉक्टर मिळून तो ऑपरेशन झाला. का झालं या वयामध्ये हड्डी तयार बी होईल किंवा गॅप भरता येईल, पण नवीन हड्डी इथून इथपर्यंत तयार होऊ शकत नाही. हा डॉक्टरांचा म्हणणं होतं. म्हणलं तुम्ही ऑपरेशन करा. ऑपरेशन झालं, घरी आलो, दुसरी औषधी घेतली, परमेश्वरी कृपा तुमच्या समोर उभा चालून राहिलो का नाही? काठी आहे का हातात, कुबडी आहे का काही माझ्याजवळ? तिसरा म्हणतो मग काय गॅरंटी आहे? आपली गॅरंटी कोणती आहे? हा शरीर आहे. खून का गारा बना है ईंट जिसमें हड्डियां, चंद सांसों पे खड़ा ये ख्याल आसमां, मौत की पुरजोर आंधी जब इससे टकराएगी, देख लेना ये इमारत मिट्टी में मिल जाएगी. शरीर म्हणजे काय आपला? ही इमारत आहे. या इमारतीला विटा, सिमेंट आणि रेतीचा मसाला बनवून जोडलाय आणि त्याच्यावर छत टाकला, आपण इथं बसलो. ही इमारत आपली आहे. याच्यामध्ये विटाचं काम काय तर हाड आपल्या, ह्या हाडामध्ये विटा, रक्त आणि मांसाचा मसाला आहे. परमेश्वरांनी जोडलं, मी याच्यात हवा भरली. आमच्या बाबाने आम्हाला सांगितलं परमेश्वर हवा रूपी. बाबांनी सांगितलं परमेश्वर भगवंत काय आहे? हवा आहे. ही हवा अडवण्यासाठी कोणत्या गोष्टी करायला लागतील तुम्हाला? तत्व शब्द नियम. दुसऱ्याची आत्मा दुखवू नका. दुसऱ्याची आत्मा म्हणजे तुमची आत्मा. याच्यामध्ये तुम्ही परमात्मा. आणि मग आम्ही जर वागणुकीमध्ये जर आमचा फरक येत असेल आणि आमच्या वागण्यातून बोलण्यातून.
जर समोरच्याच्या अंतःकरण दुखत असेल तर परमात्मा तुमच्या इथं वास करू शकणार नाही. आणि हेच करण्याकरता ह्या चर्चा बैठकी आहे. दुसऱ्या कोणत्या गोष्टी करताय? किती घमंड करा, सोन्याची लंका होती रावणाची, उरली नाही. गद्याचा मार किती मारा दुर्योधनाला लागत नव्हता, त्याचा शरीर पूर्ण लोह्याच्या वज्राचा तयार झाला होता, तोही मेला. पण आपला काय आहे का? एका बुक्कीला मारायला गेले तेव्हा पण एवढे नाही, मग ते त्याच्या काय मस्ती ना, पण मस्ती किती आहे. आणि म्हणून जशी या शरीरामध्ये जीव आहे, हवा भरतो, ती हवा बाहेर नाही गेली, कशाला ध्वस्त आहे. महान त्यागी बाबा जुमदेवजीची कृपा क्षीरसागर साहेबांनी सांगितली या विश्वात नाही आहे. प्रपंचामध्ये परमेश्वराची प्राप्ती आणि ते टिकवण्याकरता तत्वशब्द नियमाचं साधन तुमच्या हातात. आणि हे सगळं असताना ज्या ठिकाणी आम्ही चर्चा बैठकीला बसतो तिथे आमच्या भांडण होते, चर्चा बैठकीत भांडण होते. सेवक संमेलनामध्ये आम्ही बसतो, सेवक संमेलनामध्ये सांगतो तुम्हाला, काही कोणाला दोष देऊ नका, कोणाला दोष द्यायची गरज बिलकुल नाही. फक्त एकच लक्षात ठेवा का मी मार्गात आलो, मी दुसऱ्यासाठी नाही आलो, दुसऱ्याला दुरुस्त करायसाठी नाही आलो. मी माझ्या परिवारात सुखी राहिलं पाहिजे, माझे लेकरबाळा चांगले राहिले पाहिजे आणि परमेश्वराचा आशीर्वाद सदैव माझ्या परिवारावर राहिला पाहिजे, म्हणून मला कसं वागायचं आहे एवढंच लक्षात ठेवा. दुसरा सुधारल्या पाहिजे, दुसरा बिघडला आहे तो असा काऊन करते, तो तसा काऊन करते, हे बोलायची गरज बिलकुल नाही. मी माझ्या प्रपंचासाठी मार्गात आलो, माझ्या परिवारावर दुःख होतं म्हणून मार्गात आलो, माझ्या परिवाराचे दुःख भगवंताने 4 तत्व 3 सत्व 5 नियमांना बाबा जुमदेवजींना दिला, त्या मार्गामुळे मी दुरुस्त झालो. आता मी कसं हे सुख माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत कसं टिकेल याकरता पहिला दिवस आम्ही आठवणीत ठेवू. आणि पहिला दिवस आठवणीत ठेवला असं मी जर सोचलो, असं शेंडेजीला सुचलं, हे क्षीरसागर साहेबांना सुचलं, हे राऊतजींना सुचलं, हेच आपल्या अध्यक्ष साहेबांना सुचलं, तर या जमान्याला दुरुस्त करण्याकरता कोणत्या दवाईची गरज बिलकुल नाही. ही चर्चा बैठक आहे, ही परमेश्वरी चर्चा बैठक आहे. परमेश्वर आता भगवत कार्याचे सेवक संमेलन सुरू होती, इथं शेर सायड्याकडे जाण्यापेक्षा, याच्यावर टेंपा मारण्यापेक्षा, त्याच्यावर टेंपा मारण्यापेक्षा आपण नेहमी म्हणतो भगवत गुणाची चर्चा बैठक. तर ह्या आपल्या बोलण्यातून फक्त भगवंताचे गुण निघाले पाहिजे, याला त्याने बोलण्यापेक्षा फक्त परमेश्वरी कार्य निघाले पाहिजे, तत्वशब्द नियमावरच बोललो पाहिजे. आणि ह्या चर्चा बैठकीचे जे काही नियम आहेत आपण बोललो, ते नियम का बनवावे लागतात? नियम एकाच गोष्टीसाठी बनवावे लागतात की हे कार्यक्रम शेवटपर्यंत चांगले गेलं पाहिजे.
बरोबर आहे की नाही? तर आज आपण नियम तोडलं. एक माणूस आता मी एक लोकांनी मला म्हटलं तर तुम्ही म्हणजे एवढं वेळ काढून ठेवलं, आता एक माणूस एक घंटा बोलत, एक तिरोड्याकडचा असं वाटतं एखादा तिरोड्याकडचा बोलून घेईल, एखादा गोंदियाकडचा बोलेल, एखादा वर्धेकडचा बोलेल, एखादा चंद्रपूरकडचा, सगळे आता सगळ्याच्या नंबर जरी लागणार नाही, परंतु थोडं थोडं जरी मार्गदर्शन त्यांचं झालं तरी आमच्या सेवकांना वर्धेकडचा आला, चंद्रपूरकडचा आला, हे जे मार्गदर्शन आपल्याला होईल, या मार्गदर्शनाचा जो लाभ आहे हा लाभ खऱ्या अर्थाने आपल्या सेवकांना मरेपर्यंत, किती दिवस मरेपर्यंत अजर, जोपर्यंत आम्ही हयातीमध्ये आहोत, जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत हे ज्ञान, ज्ञान एक अशी वस्तू आहे, ते तिला पेटवणारं कोणतं अग्नी नाही, तिला पाण्यात बुडून मारणारं कोणतं अजून केमिकल तयार झालं नाही आहे ज्ञानाचं. ज्ञान अशी वस्तू आहे, जेवढं आम्ही ग्रहण करू तेवढं आम्हाला पुढे नेण्याकरता, सात्विक बनवण्याकरता. अज्ञानी माणसाच्या हाताला चुका होतात, ज्ञानी माणसाच्या हाताला चुका होत नाही. ज्ञानी माणसाचा जेव्हा अहंकार पैदा होईल मग त्या अहंकारातून त्याची वाट चुकल्याशिवाय राहत नाही. रावण ज्ञानी होता, पण रावणाच्या तेवढ्या ज्ञानाच्या तेवढ्या प्रॉपर्टीचा नाश त्याच्या अहंकाराने केला आहे. हा अहंकार कोणत्याही पद्धतीमध्ये माझ्यात आला नाही पाहिजे की मी मंडळाचा संचालक आहोत, मी गावाच्या मार्गदर्शक आहोत, माझ्याजवळ एवढे पैसे आहेत, माझी एवढी प्रॉपर्टी आहे. हा अहंकार ज्या दिवशी येईल तो मात्र आमच्या मुखातून गलत शब्द काढेल, तो आमच्या वागणुकीतून काहीतरी गलत वर्तन काढेल. असं वर्तन आमचं झालं नाही पाहिजे. एक सुंदर चर्चा बैठक, चांगले चांगले अनुभव, पूर्ण परिसरातले विदर्भातले अनुभव या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळाले. मी सुरुवातीला बोललो की बोलण्यापेक्षा आज मजा मला ऐकण्यामध्ये येत होती, कारण ह्या यामधूनच आपण नवं काही या मानव समाजासाठी बाबांनी बघितलेले स्वप्न, या विश्वात बाबाच्या विचाराची गरज आहे. बाबांनी आम्हाला भरपूर काही दिलं, आता आपली वेळ आहे. का बाबांनी एवढं काही आम्हाला दिलं, आम्ही आता बाबांनी काय दिलं, त्याची किती परतफेड करणार? आणि यामुळे आम्हाला जर परतफेड करायची तर माझ्यातला मीपणा आपण मारलं पाहिजे. आणि हा मीपणा मारून माझ्या मी दुःखी कष्टी माणूस मार्गात सुखी झालो, असे जे दुःखी कष्टी परिवार असतील त्यांना ही कृपा त्यांच्यापर्यंत कशी पोहोचेल, त्यांच्या समज कसं दूर होईल आणि त्याला पुन्हा आपण नव्यानं कसे माणूस बनवू, याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करा. मी सुद्धा फ्री एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. सर्वांना नमस्कार.